नमस्कार, मी आहे संगीता. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन अजून एका व्हिडिओमध्ये. तर मी आज शेअर करणार आहे मेथीची भाजी.
मेथीची भाजी. ही मेथीची भाजी आपण अशा पद्धतीने बनवणार आहे की ज्या स्त्रिया बाळाला दूध पाजतात त्यांच्यासाठी जशी भाजी बनवतात त्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहे. भाजीमध्ये खूप औषध फवारणी केली जाते, त्यामुळे भाजी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. सर्वात आधी तर आपण भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजी धुवून झालेली आहे. तर भाजी आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. तर आता मसाल्याची तयारी करूया. मसाल्यामध्ये आपण घेणार आहे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण. तर इथे मी भाजीचा मसाला काढलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मसाला अशा पद्धतीने वाटायचा आहे, जास्त बारीकही नाही आणि मोठाही नाही. चला तर आता भाजी टाकून घेऊया. तर सर्वात आधी तर इथे मी 2 चमचे तेल टाकत आहे. भाजीला तेल थोडं जास्तच घालायचं, मग भाजी छान होते. थोडस गरम झालं की त्यामध्ये आपण मेथीची भाजी घालून घेऊया. थोडस तेल तापलेलं आहे, आता भाजी आपण घालून घेऊया. तर भाजी सगळ्या बाजूने अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून तेलात चांगली परतून घ्यायची आहे. भाजी चांगली तेलात परतली की खूप छान लागते आणि तिचा कलरही चेंज होत नाही.
शकता किती छान भाजी तेलामध्ये परतलेली आहे. आता यामध्ये आपण टाकूया मसाला. भाजीमध्ये आपण मसाला घालून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणीही घातलेलं आहे, जेणेकरून भाजी थोडीशी पातळ होईल. जास्त पातळ भाजी करायची नाही, एकदम थोडंसं पाणी धरायचं आहे. आता घालूया चवीनुसार मीठ.
तर तुम्ही ते पाहू शकता भाजी किती छान तयार झालेली आहे. भाजीचा कलर अजिबातही चेंज झालेला नाही. तर अशा प्रकारे बाळंतीण बाईसाठी भाजी नक्की बनवा आणि ही भाजी बाळंतीण बाईला खायला द्या, जेणेकरून दूध वाढण्यास मदत होते.